लाडकी बहीण आहे. हो लाडकी बहीण, जिकडं तिकडं तोच धिंगाणा आहे बा. लाडकी बहीण लाडकी बहीण. आता आपल्याला ऐकतं नातं लागलं लाडके मेवणे. हा काल गेल्या होत्या का नाही रक्षाबंधनाला? लाडकी बहीण. हा? किती विचार करणार तुम्ही. खाली बसा की काका, शूटिंग काढणार पत्रकार आहे, बसा बसा, काढा काढा, काय अडचण काय अडचण. महाराज एक वाक्य सांगतो तुम्हाला, लक्षपूर्वक आहे नाही तर त्या तुम्ही माझी बातमी टीका केली शिंदे साहेब, जरा बुवा घ्या माझा, असं नको बरं व्हायला. द्या इकडे लक्ष. चला नाही अवघड आहे आणि सत्य परिस्थिती एवढी जरूर मांडा जर पेपरला बातमी दिली तर. खळेकर महाराज यांचं सविस्तर मत. निष्ठावंत कार्यकर्ता होतो मी एका पक्षाचा. हार घेऊन निघालो त्या कार्य आमच्या नेत्याला घालायला. हार स्टेजवर घेऊन घेऊन जायच्या आत त्यानं पक्ष बदलला. हार घालता कोणाला? काय चुकी आमची? काय चुकी आमची? हे समाजाला कळत नाही का? विचार करा, कालपर्यंत कड्यामध्ये बेवडा हिंडत होता आणि तो आज महाराजांना त्याच्या गळ्यात घातला, म्हणजे तो लगेच धार्मिक झाला का? महाराजांना लगेच म्हणायचं हो आमचे जाणते परमार्थिक. गणेश महाराज उमर काय? लहरी राजा प्रजांधळी अधंतरी दर
दरबार उद्धवा अजब तुझे उद्धवा अजब तुझे
पतिव्रतेच्या वेशेला मनिहार उद्धवा अजब तुझे सरकार. दुनिया विचित्र आहे महाराज. इथं माळकऱ्याचा अपमान होणार आणि पेताडाचा सत्कार होणार ही कधीची नांदी आहे. इथं विना नका वाजवू. इथं चांगल्या माणसाला त्रास होणार आहे शंभर टक्के मान्य आहे महाराज, मान्य आहे महाराज. लोक सध्याला लोक म्हणतात धर्म टिकला पाहिजे, हिंदू धर्म टिकला पाहिजे. शंभर टक्के महाराज लोक धर्माच्याच बाजूने होते. पण सध्याची स्थिती अशी झाली महाराज, राजकारण जर निष्ठेचं राहिलं ना तर शंभर टक्के लोक अजूनही महाराज धर्माच्याच बाजूने चालतील. पण आता राजकारणामध्ये सुद्धा निष्ठा राहिली नाही, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास सुद्धा डळमळीत झालाय काका. आज आपण कुठे आहोत, उद्या कुठे राहणार आहोत याचा विचार मोठ्याने माणसं करत नाही काका. जे करायचंय ना तुम्हाला, तुमचं मन काय सांगतंय तुम्ही हे करा ते करा, ते दान फुकट आहे. तीन दान आहेत, अन्नदान आहे, रक्तदान आहे आणि मतदान आहे. अन्नदान अंतकरणातून करावं, रक्तदान अंतकरणातून करावं आणि मतदान सुद्धा अंतकरणातून करावं आणि शंभर टक्के करावं. हे दान आहे ना, मग त्याच्याकरता कशाला, त्याच्याकरता तुम्हाला कशाला कोणामागे हिंडावं लागतं? हा? आमची तरुण मंडळी आहे, पाया पडून विनंती करतो तुम्हाला, तुम्हाला प्रचार करायचा आहे ना, एक वाक्य लक्षात ठेवा, तुम्हाला प्रचार करायचा आहे ना, फक्त प्रचार माझ्या ज्ञानोबा तुकोबाचा करा, तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत काय कमी पडणार नाही. प्रचार करायचा असेल तर आमच्या ज्ञानोबा तुकोबाचा करा. भगवा झेंडा हातात घ्या. पोरांनो, तुम्हाला राजकारण करू नका, तुम्हाला काम करायचंय ना, समाज कार्य करायचंय ना, आता सध्याला हिंदू धर्माचं कार्य हातात घ्या. हिंदू धर्माबाबतीत जागृत व्हा. तुम्हाला वाटतंय ना राहणार रामगिरी महाराजां पाठीमागे उभे, काय फरक पडतोय? हा? तुम्हाला कार्यच करायचंय ना, राग खंबीरपणे रामगिरी महाराजां पाठीमागे उभे, आम्ही तुमच्या सोबत आहोत, काही झालं तरी चालेल. अरे निदान राजकारणात राहून एखाद्या महाराज बोगस माणसाचा प्रचार करून लोक नाव ठेवतील तू गेल्यानंतर, लोक म्हणतील जाऊ द्या बाराच्या भावात गेलं म्हणतील, पण महाराज इकडे जर गेला ना तर तुला शेवटच्या श्वासापर्यंत म्हणतील धर्माकरता गेलाय, धर्माच्या कामाकरता गेलाय, अमर होऊन जाशील. देश सेवा, धर्मसेवा या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. वाईट वाटतं, कित्येक उदाहरण आहेत माझ्या डोळ्यासमोर तुम्हाला सांगायला, पण जाऊ द्या असो. एवढं वाढलं कायामुळं? हा, लाडक्या बहिणीमुळं.
महिला मंडळ, अ योजनेला नाव चांगलं दिलंय, पण माझी विनंती आहे तुम्हाला, मला सांगायचंय काय बरं का पत्रकार मंडळी, एक वाक्य लक्षपूर्वक आहे का, मला सांगायचंय काय याच्यातून. ज्या पद्धतीनं महाराज त्या योजनेला नाव दिलंय ना लाडकी बहीण, त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा बाकीचं मरू द्या हो, पण तुमच्या भावावर अंतःकरणातून प्रेम करणं काळाची गरज आहे. काल रक्षाबंधन होतं, कितीतरी बहिणींनी भावाच्या विरोधात दावे दाखल केले का आम्हाला बापाच्या प्रॉपर्टीत हा हिस्सा पाहिजे, आणि योजनेला नाव आहे लाडकी बहीण, मग ही हिस्सा मागायला लाडकी बहीण आहे का? अ बहीण कोर्टाच्या दारात उभा राहिली, भावानं पाच लाख रुपयाचा बंडल घेतला आणि बहिणीच्या पदरात टाकला. महाराज रडला आमचा भाऊ, रडला आमचा भाऊ. आमचा भाऊ म्हणला, महाराज माझी आई गेली मी रडलो नाही, माझा बाप गेला मी रडलो नाही, माझ्या बहिणीनं दहा लाखही मागितले असते बाबा, याचाही मला वाईट वाटलं नसतं हो, पण येत्या रक्षाबंधनाला मला बहीण राहिली नाही याचं ज्यादा मला वाईट वाटतंय. महाराज रक्ताची नाती संपुष्टात येतील, बहीण भावाचं नातं खूप जगा वेगळं आहे. सगळ्यात श्रेष्ठ नातं हे बहीण भावाचं आहे. महाराज बहीण भावाच्या पवित्र नात्याला संपत्ती पायी जर तुम्ही कलंक लावत असाल तर कशाला या योजनेत सहभागी होताय? महाराज ज्या जी बाई स्वतःच्या सख्या भावाबरोबर बोलत नाही, जी बाई महाराज आज सख्या भावाच्या दारात जात नाही, तिचा तर अधिकारच नाही या योजनेत जाण्याचा. बघा ना काय कशा दोन चार जणी डोळे वासू पाहतात माझ्या, कोणी आलं काय ना हम्मी याला. मी आत्ता दाखीन तुम्हाला यांनी कोणी कोणी दावे दाखल केले, दाखवू का? हा दाखवा, मी खातो मार त्यांचा, दाखवा. अवघड आहे महाराज, जाऊ द्या. माझी विनंती आहे तुम्हाला, सगळ्या गोष्टी संपत्ती पायी नसतात महाराज, समाज विचित्र आहे. सांगितलं तुम्हाला, माळकऱ्याचा अपमान होणार, बेताडाचा सत्कार होणार नाही. तर कबीर बाबांनी गोड वर्णन केले बघा. आई रे बेमान दुनिया, आई रे आई रे बेमान दुनिया, आई रे आई रे बेमान दुनिया, आई रे आई रे बेमान दुनिया.
माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान, औरत को बहुमान. साधु संत को कोई नहीं माने, हिजड़े को बहुमान, हिजड़े को बहुमान. आई रे आई रे आई रे बेमान दुनिया, आई रे आई रे बेमान दुनिया, आई रे. महाराज, ही दुनिया विचित्र आहे. इथं माळकऱ्याचा अपमान, संतांचा अपमान, हिजड्याचा बहुमान. धुंद झाला तुझा. हा, महाराज, पुण्यवंत पाताळ लोकी.
पुण्यवंत पाताळ लोकी मेला, पुण्यवंत पाताळ लोकी मेला. दरिद्र भाग्यवान वर केला, दरिद्र भाग्यवान केला. चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला. किती मानाचा अपमान केला. किती मानाचा अपमान केला, किती मानाचा अपमान केला, किती मानाचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
हे कली आहे, नाही तर ऐका कलीचे महिमान. आज सत्याशी झाले जन, पापा देती अनुमोदन, करती हेळन संताचे महाराज. हे कली आहे. म्हणून इथं सांगायचं एकच आहे, भगवंताची भक्ती करायची ना महाराज, तर या सगळ्या गोष्टी बाजूला लोटा. महिला मंडळ, भगवंताला भेटण्याकरता बाह्य स्वरूप महत्वाचं आणि अंतरंग महत्वाचा आहे. देवाला भेटण्याकरता ब्युटी पार्लरचा मेकअप नाही लागत मावशी. देवाला भेटण्याकरता ब्युटी पार्लरचा मेकअप नाही लागत, पण भगवंताला भेटण्याकरता महाराज अंतकरणाचा मेकअप शंभर टक्के लागतो.